हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
महाराष्ट्रातील लाखो बहिणींना गेल्या काही दिवसांपासून एक गोष्टीची आतुरता आहे पाहत आहे. लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता कधी येणार? कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार? सरकारकडून कोणती नवी अपडेट आली आहेत? तुमचे खाते कसे चेक करायचे? आणि सर्वात महत्त्वाचं, काही बहिणींना हप्ता उशिरा का मिळतो? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या अधिकृत अपडेट्स, पेमेंट स्टेटस आणि सतरावा हप्त्याची अपेक्षित तारीख अगदी क्लिअर करून सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा आणि कारण लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री महिला सन्मान शेतकरी योजना आणि सरकारी अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचायचे. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची योजना, महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी पंधराशे प्रतिमाह. आतापर्यंत मिळालेले हप्ते, किती बहिणींना रजिस्ट्रेशन केले, पेमेंट प्रक्रिया कशी चालते, डी पी डी मार्फत थेट बँक खात्याचे पैसे. गेल्या हप्त्यापासून तीस दिवस पूर्ण सोशल मीडियावर चर्चा, बँकेची चौकशी वाढली. माझे खाते कधी अपडेट होणार हा प्रश्न. सरकारकडून हप्ते सायकलनुसार दिले जातात. पेमेंट बँकमध्ये पाठवले जातात. काही बहिणींना खाते केवायसीमुळे होल्डवर राहते. मागील महिन्यांत काहींना उशिरा हप्ते गेले. सतरावा हप्ता सुरू होण्यासाठी कागदपत्रे व्हेरिफिकेशन प्रोसेस सुरू आहे. अशा स्वरूपात अपडेट. टीप: हे माहितीच्या आधारे सामान्य स्वरूपात लिहिलेले आहे, कारण सरकारने वेगळा अधिकृत संदेश कधीही देऊ शकते. बहिणींनो, सतरावा हप्ता अपेक्षित तारीख सरकारच्या पेमेंट सायकलनुसार साधारणपणे महिन्याच्या सात ते वीस तारखेपर्यंत दरम्यान असते. मागील दोन ते तीन महिन्यांच्या हप्त्यांचा अभ्यास केल्यावर बँक नेहमी तीस सात दिवसांच्या बॅचमध्ये पैसे पाठवते. हा हप्ता एकाच दिवशी पूर्ण महाराष्ट्राला जात नाही. काहींना पहिल्या दिवशी, काहींना नंतर मिळतो. त्यामुळे या महिन्यातील सतरावा हप्ता बहिणींच्या खात्यात सात तारखेपासून वीस तारखे क्रमांकाने जमा होण्याची पूर्ण शक्यता आहे. तुम्ही पुढे असेही म्हणू शकता, जर सरकारने पेमेंट डिस्बर्समेंट सुरू केले तर चोवीस तासांच्या आत एस एम एस येईल किंवा तुम्ही पी डी पी स्टेटस तपासू शकता. काही बहिणींना हप्ता उशिरा का मिळतो? बँक केवायसी अपडेट नसते, आधार सीडिंग नसते, मोबाईल नंबर लिंक नसते, खाते इन्क्वायरी नसते, D P D S code फेल क्लासेस, खाते बदललेले पण अपडेट न केलेले, बँक सर्व्हिस प्रॉब्लेम. प्रत्येक पॉईंट थोडक्यात तीस चाळीस सेकंदात समजावा. सर्व केवायसी अपडेट करा. आधार बँक लिंक तपासा. शाखेत जाऊन डीबीटी स्टेटस विचारून घ्या. पीएफएमसी फेल असल्यास बँक दुरुस्ती करेल. ग्रामसेवक, शहर कार्यालय येथे तक्रार नोंदवा. चुकीच्या लिंकवर जाऊ नका. ओटीपी कोणालाही सांगू नका. कोणीही हप्ता काढून देते असे सांगत असेल तर तो फसवणूक आहे. तर बहिणींनो, सतरावा हप्ता या महिन्याच्या सात ते वीस तारखेपर्यंत येण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमचे खाते वेळोवेळी तपासा आणि केवायसी नक्की अपडेट ठेवा. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक अपडेट्स आम्ही व्हिडिओ सर्वात आधी आणतो.